दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारार्थ मनमाड येथे सभेचे आयोजन करण्यात आले. मनमाड येथील महर्षी वाल्मिकी स्टेडियमवर या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपच्या केंद्रीय नेत्या पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर या नेत्यांच्या मार्गस्थ रस्त्याचे काम जोरदार सुरू असल्याचं उघडकीस आलंय. गेल्या 5 वर्षात नाही पण आता नेते मंडळी येणार म्हणून रस्त्याची डागडुजी होत असल्याने नागरिक संताप व्यक्त करताय. नेते मंडळी येणार म्हणून रस्त्याचे काम सुरू असल्याने जनतेसाठी नाही पण नेते मंडळींसाठी रस्ते बनवण्याचा वेळ भारती पवारांकडे कुठून आला असा प्रश्न देखील सर्वसामान्य नागरिक विचारताय. दरम्यान शहरातील रस्त्यांवर मुरुम टाकण्याचे काम सुरू असून पाऊस आल्यानंतर या मातीचा चिखल होऊन नागरिकांनाच पुन्हा याचा त्रास सहन करावा लागणार आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.